मित्रांनो, घरून आताच झोपेतून उठून आलेलो आहे. या आत तुरंत उठेल रिझल्ट बाहेर बघण्यासाठी. हे बघा, ह्यो पण रिझल्ट बघण्यासाठी आला लवकरच. आला का नाही? आला आला. तर बघा मित्रांनो, रिझल्ट आता निघल्या. किती किती पडली?
600 पैकी पडले 529.
600 पैकी 529 पडलेले. आपल्याला थाटामध्ये 500 नाद करायचाच नाही कोणी.
भाऊ थाटात पास झालेला आहे.
क्वालिटी क्वांटिटी संघाची.
भाऊना आता पेढे खाऊ घालायला पाहिजे लवकरात लवकर.
भाऊने आता पेढे खाऊ घाल.
पेढे तर नाही, पार्टीत द्यायला पाहिजे.
आज सगळ्याला जेव घाल तुम्ही, पुरं गाव जेव घालणार आज.
काही बोकड्या कापितो का आज?
आज पुरं गाव जेव घालणार, नाद नको करू.
नाही, बोकडेच कापू नको फक्त.
आज अख्खं गाव जेव घालणार मित्रांनो, बघू बघा तुम्ही.
नाही, मनावर घे.
लाईट नसल्यामुळं काय मोटर काय चालू झाली नाही. तर आता चला घरी, गावात लग्न आहे, चला घरी जाऊ आता डायरेक्ट. बघा डीजे आलेला आहे, मस्त आता डीजे पुढे नाचायचं. तर हे फुकटचं खाण्यासाठी आले तिघ जण. आवाज मी रात्री टाकतो बरोबर, काय टाकायचं ते. तिघ जण फुकटचं खाण्यासाठी आलेले बघा.
कोणासना देव आता कवितार
हे काय मटकी मटकी आहे का बनलेली? पण
हो.
गिल्लाच घेऊ काय करू राहिली?
पाण्यामध्ये.
मी वाढीतो ना ग्लास आहे काय? ग्लास द्रोण आहे माझ्याकडे.
नाही नाही, त्याच्यात जामन नाही त्याच्यात.
आम्ही ग्लासन भाजी देऊ का भाजी न ग्लास देऊ?
अय, अय पोरा, त्याच्यात जामन नाही, त्याच्यात
ग्लास आणि भाजी.
माझ्याकडे दोन्ही आयटम आहे ना.
पाणीच येते.
हा, जामुन आहे, जामुन.
वाडा रे वाडा वा.
मेन माग बघ. नाही, ते नाही बराबर घेते ते. तू नको सांगू त्यांना. फोकस मध्ये घ्यायला लागेल ना माणूस कामीचा नाही.